आपके चैनल में जा रहा हूँ, देखो, आप मिस कर दिया। विकास सर, आपको मिस कर दिया बादलों से। देखो, मैं आपको लाइक कर रहा हूँ।
तिथूनच जाता पटकन, सुरू असतानाच जाता का? बंद करा ना, ते बंद करा ना. तिथच्या तिथून जाता का हो? लाईव्ह चालू राहताना नाही, स्क्रीनशॉट घेऊन घेत जा नावाचा. तसा ना ते डिस्कनेक्ट होते ना.
चालूच आहे, चालूच आहे.
हो.
तो विकास सर, मैं आपके लाइव में गया हूँ और आपको कमेंट किया, लाइक भी किया। चलो, अभी मैं बंद कर रहा हूँ, क्योंकि मुझे तो ज़्यादा जरूरत नहीं पैसों की।
मेरी बीबी को है बोलना. हाँ, मेरी बीबी को है बोलना.
35 मिल जाते।
तर एवढ्या वेळेस राहतात ना.
तुम्ही बोलू
काका आले, पुणेकर काका आले. नमस्कार नमस्कार काका, कसे आहात तुम्ही? अस्कर दादा हाय. झालं का जेवण? पटापट या सगळ्यांनी. Homemaker Shital चॅनल वर स्वागत आहे सगळ्यांचं. प्रवीण दादा हाय. प्रवीण दादा, लाईक डन केलं पुणेकर काकांनी, धन्यवाद. तुमचं जेवण झालं की नाही काका तुमचं? सचिन, नमस्कार सचिन दादा. वेस्ता अजनार, कुठे राहता तुम्ही दादा? पटापट लाईक डन करत चला, कमेंट करत चला. Homemaker Shital चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. अस्कर दादा, बोला बोला. नाही झालं जेवण 9:30ला. हो का? 9ला आहे का लाईव्ह आहे ना? 9ला काका तुमचे लाईव्ह आहे की नाही आहे? काय चाललंय आहे बाकी? काय नाही बा, आता जेवण व्हायचं आहे, स्वयंपाक तर झालेला आहे. हिवले ठीक आहे ना? हो हो, सगळं ठीक आहे सचिन दादा. <laughs> थांबा, जाऊ नका सचिन दादा, थांबा, जाऊ नका. स्वयंपाक झाला का नाही? गणेश दादा पण आलेले आहेत. स्वयंपाक तयार केला? तयार नाही करणार तर मग कसं होणार? ओके, हो हो, आहे लाईव्ह आहे ना? हो हो, ठीक आहे ठीक आहे. किशोर दादा, करायचं जेवण मग? हो ना, करते करते.
संदीप दादा, जय श्री राम. राम राम भाभी जी, कैसे हो आप? स्वागत है आपका. कहाँ से है जी आप? हेमल, हेमल JR. हम बढ़िया है. मोहित आले, मोहित आले. मोहित सम्राट जी, स्वागत है आपका Homemaker Shital चैनल पे. कैसे हैं आप? खाना पीना हुआ कि नहीं आपका? केबीसी शुरू करो. केबीसी के लिए आपने मूड अच्छा नहीं रखा ना हमारा. हम तो केबीसी चालू करते हैं मस्त, यहाँ पे क्वेश्चन आंसर का हमारा मस्त रहता है, लेकिन आपने मूड खराब कर दिए. लेकिन कल अपन जरूर लेंगे क्वेश्चन आंसर. हिंदू मराठा ताई, स्वागत आहे महेश तुमचं. मी आलो, धन्यवाद आहे तुमचं, खूप खूप धन्यवाद आहे तुम्ही आले लाईव्हला. आणि आता तुम्ही इकडे थांबा. Like done. Ram Ram मंडळी, जेवण झालं का? रामेश्वर दादा, रामेश्वर दादा, पटापट लाईक डन करत चला, कमेंट करत चला. किशोर कुठून बोलताय? किशोर दादा, मी नागपूरवरून बोलते, वेस्ट बंगाल से. Thank you so much Hemal जी, स्वागत है आपका. कपिल दादा, कपिल दादा, नमस्कार नमस्कार. झाले का जेवण? नाही, आता करणार आहे कपिल दादा. इनमें क्या किया? मैं तो अभी आया हूँ. <laughs> आपने कुछ नहीं किया, कुछ नहीं किया आपने. अच्छा हुआ आप आए, बहुत अच्छा हुआ. दीदी, मला संदीप भाऊ सांगत होते की महेश तुझी आयडी आली फेक से डीपी से नाव आली होती का? नाही नाही, तुमचं नाही दिसलं मला. संदीप दादाच्या भरपूर आयडिया फेक निघाल्या, तुमचं तर नाही दिसलं अजूनपर्यंत. दिसणार तर मी नक्की सांगणार तुम्हाला. महेश बाळू, अशक्य हे शक्य करतील श्री स्वामी समर्थ. तुम्ही कुठून बोलता? धन्यवाद दादा, धन्यवाद तुमचं मनापासून. बाळू दादा, मी नागपूरवरून बोलत आहे. रामेश्वर दादा, बरं ठीक आहे. हो ना. चला पटापट लाईक डन करत चला, कमेंट करत चला. Homemaker Shital चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी लाईक केलेलं आहे, धन्यवाद आहे. पटापट लाईक डन करत चला. कपिल शाह दादा, शीतलताई मेंदूवडे संपले का? हो ना कपिल शाह दादा, तुम्ही आलेच नाही ना, आलेच नाही तुम्ही. आम्ही वाट बघितली, तुम्ही आले नाही, आम्ही खाऊन घेतले. विलास, चला पटापट कमेंट करत चला. Homemaker Shital चॅनलवर स्वागत आहे. लाईक डन पण करत चला. संदीप भाऊ तर मला बोलले की शीतल ताईच्या लाईव्हला तुझी फेक आयडी आलती. नाही बा, मला तर नाही दिसली. त्यांना दिसली असेल पण मला तर नाही दिसली. जर मला दिसली असेल तर मी तुम्हाला सांगितलं असतं. कारण जसं मी त्यांना सांगितलं, कोणाला सांगितलं, सीमाताईला सांगितलं की तुमची इकडे आयडी आली होती, पण तुमची नाही दिसली मला. आयडी आली, सेम नाव सेम डीपी होते म्हणे. काय माहित बा, त्यांना दिसले असणार पण मला तर नाही दिसली. नाही नाही नाही.
झालं का जेवण महेश? अगं ताई, मला तुझा मोबाईल नंबर दे ना. कशाला? मोबाईल नंबर आपण कुणालाच नाही देत दादा. मोबाईल नंबर आपण देतच नाही इकडे कोणाला. श्री स्वामी समर्थ दादा, माडी दादा, श्री स्वामी समर्थ. हर्ष, हरीश, हरीश हाय, हरीश हाय. शीतलताई, मला पण सपोर्ट करा. हो रामेश्वर दादा, तुम्हाला पण सपोर्ट करते आहे. तुमच्या पण चॅनलला आम्ही सबस्क्राईब केलेलं आहे आणि तुमचे व्हिडिओ पण आम्ही बघितलेले आहेत. हो, झालं जेवण. हो का? काय बनवलं आईनी? चला, कमेंट करत चला, पटापट लाईक डन करत चला. अहो अहो, एक काम करा ना. तुम्ही सुरू आहे का? गॅस बंद करा. का झालं? देऊ ना? हा, तेच तर म्हणतो. हो, दे. मटकी, मटकी, मटकी जेवण केलं. छान छान छान. चला, कमेंट करा बंधू आणि भगिनींनो, कमेंट करा पटापट. हा, दे बेटा, दे. गुड इव्हनिंग बाबा, युवराज दादा बोला. Good evening, good evening.
Stand है.
अहो, इकडेच चांगलं भेटते, तिकडे नाही भेटत. बरं, ठीक आहे. Good night, good night का? गुड नाईट प्रमोद दादा, गुड नाईट. आर्यन पाखरे, मी देवो नंबर माझा. हो हो हो, तुमचा द्या, तुमचा द्या. कोणाला पाहिजे लाईकचा माणसानी नंबर घ्यावा माझा. नंबर कोणाला पाहिजे? नंबर कोणाला पाहिजे? आर्यन पाखरे आपला नंबर देत आहेत, त्यांचा नंबर नोट करा तुम्ही. गोपाल, गोपाल दादा हाय.
तो इतनी छोटी तो नहीं है कैसे भाई?
शेतकऱ्याचा मित्र, गुड नाईट. राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
हाफ पॅन्ट वाला.
हे इथं आहे, ह्याच गादीवरच स्लॅक्स.
इतनी छोटी पहन ली थी.
थांबा थांबा, शांत राहते तर लाईव्ह चालू. हाय गोपाल, हाय गोपाल दादा, हाय. जेवण झालं का? नाही ना दादा, जेवण व्हायचं आहे ना. क्लेम भट शाह, ओम भट स्वा. हो, तेच करायची इकडे गरज आहे दादा, बरोबर आहे. तात्या विंचूला बोलवा आणि इकडे ओम भट स्वा करायची गरज आहेच. अलेक्झांडर, हेलो जी, कहाँ से है अलेक्झांडर जी आप? इंडियन गिरी मनीषा, मनीषा ताई हॅलो, कशा आहात तुम्ही? I am back, thank you so much Manisha ताई. झालं का जेवण तुमचं? राहुल, जियो पर दया, जियो पर दया करो, शुद्ध शाकाहारी करो, मांसाहारी रोगों का घर, भयंकर बीमारियों आने वाली है, आप सब शाकाहारी हो जाओ. हाँ जी हाँ, बराबर है आपकी बातें. लाइक किया, लाइक करो, सबस्क्राईब करो. धन्यवाद धन्यवाद महेश. अलेक्झांडर नागालँड. शीतल कडू ताई, जय हिंद. शीतल कडू ताई, कशा आहात तुम्ही? उद्या तुमचा बर्थडे आहे, तुम्ही कसे विश करणार ताई? आम्ही तुम्ही इकडे यायचं, आम्ही कसे विश करणार तुम्हाला? मी तर तिकडच्या ॲपवर नाही. मी गर्ल नाही ताई, मी गिरी नाही ताई, गर्ल आहे, गर्ल आहे. हो मनीषा गर्ल, इंडियन गर्ल मनीषा, स्वागत आहे. कुठे राहणार आहे तुमचं मनीषा? Homemaker Shital नमस्कार नमस्कार. राकेश दादा, जेवण झालं की नाही तुमचं? अलेक्झा, अलेक्झा हाय. ओळखता का अलेक्झाला? अलेक्झा प्ले सॉन्ग ओळखता का? अलेक्झाला ओळखता? आर्यन पाखरे, कमेंट कमेंट करा. हो ना, कमेंट कमेंट करा. आर्यन पाखरे दादा, तुम्ही आपली डीपी पण खूप छान चेंज केलेली आहे आता. अलेक्झा यस, हाय ताई, आता करेक्ट आहे. हो हो, सॉरी सॉरी मनीषा. इंडियन गर्ल दादा, इंडियन डॉन दादा, सॉरी. लाईक डन केलेला आहे. धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद आहे. मुंबईला असता काय? बट आता शिलाँगला आहात काय तुम्ही? आता शिलाँगला आहेत. तर धन्यवाद मनीषा ताई, तुमचं मनापासून धन्यवाद आहे. इंडियन डॉन दादा नमस्कार नमस्कार. हा, इंडियन डॉन दादा पण आलेले आहेत. हो हो हो. या लाईव्हला झालं का जेवण? Homemaker Shital ताई is live. हो हो, चला पटापट या, कमेंट करत चला.
राहुल सुतार एकदम मस्त. जे खाण्यासाठी इतरांची बळी घेतात त्यांना धडा मिळणार. हो ना, बरोबर आहे. काय काय झालं आ?
हे बघ, कपडे जेव्हा चेंज करत ना, तर कपडे बरोबर धुवायचे. कपडे फेकून दे, पॅन्ट चेंज.
पॅन्ट क्यों फेंकी?
का? त्याला इथं ठेवला.
आर्यन, सर्वांनी
तुला एवढं मारला पिटलं तर त्या लक्षात नाही.
ताई म्हणा.
पॅन्ट तरी उचल, बाद में खाना खा. पॅन्ट
बालिके प्रणाम, प्रणाम प्रणाम. यम जी, कैसे है? आपके जलपान की सुविधा कहाँ हो रही है आज? कौन से लाइव पे हुई है आज जलपान की सुविधा?
पॅन्ट.
जलपान हुआ कि नहीं आपका? राज चारुल यांनी लाईक डन केलेला आहे. धन्यवाद राज दादा. सीताराम बोला, सीताराम दादा बोला. इकडे हे झालेलं आहे, इकडे टच केले ना. राज दादा, हो, राज दादा आलेले आहेत. तुमचं पण चॅनल आहे का मनीषा ताई? नमस्कार ताई. गौरी, गौरी ताई नमस्कार बोलत आहेत. Keep message friends. Okay. जेवण बनवलं? हो हो, जेवण बनवलं, बनवलं, जेवण झालं बनलेलं. लाईट गोल होती आतापर्यंत, लाईटच नव्हती. आभाळ होतं, पाऊस येत होता. काय झालं कोणाला? विठ्ठल विठ्ठल पांचाल हाय. किरण, जय महाराष्ट्र, जय शिवराय. स्वराज्य अभिषेक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद दादा, धन्यवाद. धूम हाय. नागेश हाय. मनीषा कुठून आहात? मनीषा शिलाँग वरून आहे, शिलाँग. त्या इकडच्या मुंबईच्या आहेत, पण आता काही जॉब वगैरेच्या निमित्ताने त्या शिलाँग वरून आहेत. नहीं हुआ जलपान बालिके. फिर आज कहाँ पे जलपान है? कौन से लाइव पे है जलपान? सुतार दादा, दुर्लभो मानुषो देहो देहिना क्षणभंगुर त्रपाशी दुर्लभ मन्ये वैकुंठ प्रियदर्शनाम. सुतार दादा, छान छान. विठ्ठल हाय दादा, हाय ताई. काय भोपाल जाना? अरे वो भोपाल का नाम मत लो रे बाबा. जाना होगा, चले जाओ आप. हमारे नागपुर को बहुत भरा बुला कहा ना आपने, चले जा सकते हैं आप. मेरी एक बहन है वहां पे एमपी में, उसका हाल बुरा हो गया. जाओ जाओ, अभी मत बोलो इधर इधर बोलना नहीं, नागपुर को बोलना नहीं कुछ. बहुत बोले आपने नागपुर ऐसा वैसा. लक्ष्मण काळे, बीड. विठ्ठल विठ्ठल, हरिओम विठ्ठल. हो, विठ्ठल विठ्ठल, हरिओम विठ्ठल. वा राहुल सुतारजी. हो राहुल दादा, खूप छान. तुम्ही दोहा काय आहे ते अब देख रहा.
अब देखना हमारा जलपान को लाइव पे है हो जाता है. हाँ, कौन सी लाइव पे हो जाता है आज जलपान? कौन सी लाईव्ह? लाईक डन करा ना प्रत्येकाने, प्लीज लाईक डन करा ना सगळ्यांनी. का बरं लाईक डन नाही केलं कोणीच? संदेश गेम ओव्हर, ठीक आहे. संजय आडे दादा नमस्कार. भोपाल काय झालं? भोपाल काय केलं? ते धूम दादाना नेहमी माझ्या नागपूरला, आमच्या नागपूरला नेहमी ते काय काय बोलायचं, काय हे ते ते हा? तिकडे तिकडचे गुण गावायचं काय आहे तिकडे? गुड मॉर्निंग मॅडम, कसे आहात? रज्जाक दादा, आम्ही बरे आहोत. लाईक डन केलं, धन्यवाद. ताई लाईक केलं, चला लाईक डन करा. यम है हम धूम भोपाल में कहाँ रहते हैं? आप भी है क्या भोपाल से? अतुलनीय, अलौकिक, अद्वितीय राजा म्हणजे आमचा राजा शिवछत्रपती. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. लिओदास आलेले आहे, खूप छान कमेंट घेऊन पधारले आहेत ते. शैराज लाईक डन आणि सबस्क्राईब केलं. कुठे राहता तुम्ही दादा? मापारा, मापारा काय आहे तुमचं नाव? शैराज वेगळंच नाव आहे. 11 नंबरचा लाईक डन केलेला आहे मराठा दादांनी. महेश, महेश दानिश नगर, अच्छा हो क्या? संदीप हाय, Pandharinath hi, Prasad can you please speak Malayalam? अरे बापरे, मलयालम स्पीक कर म्हणते बा आता. प्रसाद कुमारजी हाय. जेवण केलं का ताई? नाही ना ग, व्हायचं आहे जेवण. तुमचं झालं की नाही ताई? पाऊस आहे का तिकडे? हो, आतापर्यंत लाईट गोल होती आणि आभाळ होतं ना, लाईट पण नव्हती, तर मग मी बसली तशीच. मग आली तर मग मी म्हटलं चल थोडा वेळ. तुमच्याकडे आहे की नाही पाऊस? झालं का दोघांचं पण जेवण? सईताई आणि लिओदास, तुमचं जेवण झालं की नाही? अमित पवार हाय. प्रसाद दादा, मला मलयालम नाही येत दादा. ओम साईराम.
नाक खाजून राहिलं आज माझं. नाकाला बोलले ना तुम्ही, माझ्या नाक खाजून राहिलं. नाक मोठा आहे. आता कापते मी अर्ध नाक. नाही झालं अजून. हो का? येतो मी मग. काय बाप्पा, तुम्ही चालले बा, जा बा. प्रसाद ओके. तुमचं झालं की नाही सईजी? सईजी, झालं की नाही तुमचं? काय काय करून आहे? काय सुरू आहे का? यम है हम. अच्छा, हम न्यू मार्केट, रोशनपुर, कमलापती स्टेशन, MP. अरे बापरे. नगर लाल घाट, माता मंदिर, नेहरू नगर, भंडाडा, भंडाडा क्या भंडाडा, बडा तालाब, वीप रोड. अरे बापरे. हम अच्छे हैं बाबा इधर सुकून से. रेणुका हाय. कल्पनाताई, कशा आहात तुम्ही? कल्पनाताई, कल्पनाताई, काय करायचं हो कल्पनाताई, लई घाण बोलतात हो कल्पनाताई. हाय हाय, कशा आहात तुम्ही ताई? जेवण झालं की नाही तुमचं? पाऊस आहे का तुमच्याकडे? नितीन दादा, नाही ना. Are you studying? I am housewife, homemaker Shital my channel name. Prasad ji, homemaker Shital, please subscribe channel homemaker Shital, subscribe. जेवण झालं का? नाही ना. असं नको, मी काही पण बोलते हा उटपटांग, मला येत नाही. शांताबाई थोरबे, हॅलो. कुठे राहता शांताबाई तुम्ही? रेणुका, तुम्ही कुठे राहता? रेणुका ताई, मी नागपूरला राहते. युवराज, नाही. शांताबाई हॅलो. बरं ठीक आहे. हो ठीक आहे, ठीक आहे. धूम गया क्या? धूम है ना इधर रहता है धूम, बात करने का उससे, वो उधर का है. वंश हॅलो दीदी. कल्पना ताई, लाईक डन केलं. कसं करायचं कल्पना ताई? Prasad subscribe, thanks, thank you, thank you, thank you Prasad ji. Renuka हो. इंग्लंड, इंग्लंड वरून आहात तुम्ही शांताबाई? उस्ताद आले, उस्ताद आले. या बोला उस्तादजी. जेम्स सावले हाय. रेणुका, जेवण झालं का? रेणुका ताई, माझं जेवण व्हायचं आहे, आता करणार ना मी रेणुका ताई. हो खरंच का? काय करता तुम्ही इंग्लंडला शांताबाई?
थोरवे, जो भोपाल में जीने का मजा है. नहीं नहीं नहीं, गलत है, गलत, 100% गलत. फिर इधर आना नहीं नागपुर में, भोपाल में रहना. भोपाल भोपाल तुमको पूरा भोपाल, हाँ हाँ, पूरा भोपाल घुमाता. इधर यम जी के साथ में नहीं क्या पूरा भोपाल घूमना हो, बैठे बैठे हो, पूरा भोपाल घुमा देना बैठे बैठे यम जी. उस्ताद दादा, जेवण झालं की नाही तुमचं? उस्ताद दादा हाय, कसे आहात तुम्ही उस्ताद दादा? जेवले की नाही तुम्ही? आणि तुमच्या डीपी वर काय आहे उस्ताद दादा? डीप्या लई छोट्या आहे ना, ते बरोबर दिसत नाही आणि एक तर मला नाही दिसत. गुरुनाथ दादा, गुरुनाथ दादा बोला. गुरुनाथ दादा, चला लाईक डन करत चला, सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा, प्रत्येकाने सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक डन करत चला, बोलत चला, कमेंट करत चला, प्रत्येकाने कमेंट करा, प्रत्येकाने कमेंट करा. डोकं दुखत आहे बास बोलून बोलून. पाहिजे का बेटा?
या मला
हो झालं ना, बंदच करणार ना, थांबा ना, मी जेवते ना. यम मानलं भावा तुला, तू सकाळीपासून ड्युटी वरती आहे. धन्यवाद धन्यवाद यमजी, तुमचं खरंच खूप खूप आभार आहे. तुम्ही इकडे पण आम्हाला सपोर्ट करताय. तुमच्या जलपानची सुविधा आमच्याकडे केलेली आहे यमजी. अनिल कुठून बोलतो ताई? मी संगमनेर वरून. अनिल दादा, मी नागपूरची आहे. गुरुनाथ दादा बोला, झालं का जेवण? काही नाही. शांताबाई तुम्ही काय करता इंग्लंडला? काही नाही बोलले. मग तुम्ही कसं उदरनिर्वाह करता आपला तिकडे? म्हणजे तुम्ही जॉब नाही करत तिकडे, तर मग कोण करते इंग्लंडला? कसे काय करता मग तुम्ही आपलं?
मम्मी,
शीतल कडू ताई बाय, नंतर भेटते. हो हो शीतल ताई. अपने दुख में रोने वाला मुस्कुराना ले आप, खाने में मजा नहीं जो औरों को खिलाने में है. जिंदगी में 4 दिन की तू किसी का काम आना सीख ले. हो, 4 दिवसाचीच आहे खरंच ना. जीवन खूप मोठं नाही आहे, खूप छोटंसं जीवन आहे आणि सगळ्यांनी छान जगा, छान बोला, रिस्पेक्ट द्या, पॉझिटिव्ह राहा सगळे. 20 नंबरचा लाईक डन केलं. तुषार दादा धन्यवाद आहे. जय हिंद तुषार दादा बोलत आहे. यम हे तुषार बालक, <laughs> तुषार बालक धन्यवाद. थांबा की शीतलताई. हो थांबते थांबते दादा, बोला बोला.
किशोर जैन, जेवण झालं का मॅडम? जय हिंद शीतलताई. तर तुम्ही त्यांना म्हणत आहे का शीतलताईला? नाही तुषार दादा, मी हॉस्पिटलला आहे. हॉस्पिटल काय झालं ताई? माझा मुलगा ऍडमिट केला. काय झालं ताई? मुलाला काय झालं? काय झालं मुलाला? ते आता तुषार भाऊ आज लई लवकर आलास. ओके ओके ताई, काळजी घ्या. म्हणून खूप धावपळ चालू आहे. काय झालं ताई मुलाला? ते आता काय निघलं होतं ते हिला भरती केलं होतं, काय इन्फेक्शन तर नाही झालेलं आहे? ते आता लेटेस्ट मध्ये सुरू आहे मुलांना. किती वर्षाचा आहे मुलगा? मुलगा किती वर्षाचा आहे? हाय अक्का, मी आलो. काय युट्यूब फॅमिली, बाय. शीतलताई, बाळाची काळजी घ्या आधी. पाऊस पडला आहे का तिकडे? नाही, असाच रिमझिम थोडासा. मुलगा किती वर्षाचा आहे काय माहित. ते आता ब्लड इन्फेक्शन जे आहे ना, टायफॉइड विथ ब्लड इन्फेक्शन, ते लेटेस्ट मध्ये सुरू आहे मुलांना. जसं हिला ऍडमिट केलं होतं, मुलाला पण ऍडमिट केलं होतं, ते सुरू आहे. फिवर नाही उतरत त्याच्यामध्ये, फिवर खूप राहते, 104, 105. 9 वर्षाचा आहे का? ब्लड इन्फेक्शन सांगितलं. काय झालं आहे ताई? मुलीला पण माझ्या ऍडमिट केलं होतं, काय झालं आहे त्याला? बाय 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 लिओदा दादा. पेशी वाढले का? प्लेटलेट म्हणतात त्याला. हो हो हो,
पाणी प्यायला येतं तुला.
ऍडमिट करून टाका. हो हो, होऊन जाईल, ठीक होईल, ठीक होईल, ऍडमिट करा. हाय, रामकृष्ण हरी. जाऊ द्या ताई त्यांना, त्या बिझी आहेत. अखंड हरिनाम सप्ताह समाप्त. इंदुरीकर महाराज दिसले ना? इंदुरीकर महाराज बघितलं मी हो, पण तुम्ही तिकडे होते नाही, मी कमेंट करू नाही शकली, पण मी बघितलं इंदुरीकर महाराजांना बघितलं. राजू दादा, झाले का जेवण तुमचं राजू दादा? दहीहंडी फोडून कार्यक्रम समाप्त. हो का? बघितलं मी, ते होते तिकडे. हो, इंदुरीकर महाराज. धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद. चला मग येऊ मग परत थोड्या वेळाने. जेवण करतो आम्ही आता. जेवण केल्याच्या नंतर मग एक लास्ट लाईव्ह राहील, मग या सगळ्यांनी. आता जेवण करते. हाय भाभी जी, खाना खा लिया क्या आपने रायबरेली से? नहीं, अभी खाने जा रही है, खाना खा रहे हैं हम लोग. लिओदा सकाळीच नमस्कार करून गेले होतो. हो, जेवण झालं आहे, मंदिरात आहे, घरी जाणार आहे. हो का? Okay okay, bye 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 दादा, बाय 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 राजू दादा. आम्ही पण आता जेवण करतो, मग भेटू.